हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज पण पाऊस आहे, मोठा नाही आहे, थोडा रिमझिम रिमझिम आहे. सो तुम्ही बघू शकता क्लायमेट एकदम काळे ढग पण आले आहेत. सो थोडा काळोख पडल्यासारखंच झालं आहे. सो माकडं माकड पण खूप सारे आले आहेत. सो माकडांनी पण काही ठेवलं नाही, सगळं खाऊन गेलेत काकड्या वगैरे. सो आता मी तुम्हाला ना एक चिबूड लागलं, सो मी तुम्हाला चिबूड दाखवणार आहे. आणि आता हा सीझन आहे चिबडांचा. तुम्ही जर कुठे पण गेलात तरी तुम्हाला दिसेल की चिबूड वगैरे विकायला बसलेले असतात आणि हा सीझनच आहे चिबडांचा. सो तुम्ही चिबूडचा आनंद घ्या, विकत घ्या आणि खावा. सो गार आहे त्याच्यामुळे म्हणजे आपल्या शरीरासाठी थंड आहे, सो तुम्ही खाऊ शकता. सो खूप सारे लागले नाही आहेत, पण पहिलंच धरलं आहे, कारण की काय होतं पाऊस असल्यामुळे पण काही काही ना धरलं नाही जात. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी तुम्हाला इथे कारलीसुद्धा दाखवते बघा. हे बघा कारली पण लागली आहे. सो ही आहेत गावठी कारली मस्तपैकी. आणि मी आता तुम्हाला चिबूड दाखवते. सो आहे हा चिबूड. आणि बघा वेली तर सगळीकडे गेल्यात, पण अजून कुठे काही धरले नाही आहेत. हा एकच धरला आहे पहिला. सो ह्या इथे झाकून ठेवलेला आहे कारण की माकड वगैरे आहेत, सो खाऊन जातात. सो अजून हा पूर्ण हिरवा आहे, हिरवा अजून तयार नाही झाला आहे बऱ्यापैकी. खालून पण अजून तो अजून एकदम हिरवा आहे. सो अजून तयार नाही झाला आहे. सो असं झाकून ठेवलेलं आहे. आणि ते तुम्ही बघू शकता अजून एकदम हिरवं आहे आणि खड्डा नाही पडला आहे, त्याच्यामुळे अजून तयार नाही झाला आहे हा चिबूड. सो असे चिबूड लागलेले असतात. हे बघा साईज छोटी आहे पण बऱ्यापैकी आहे, अगदी पण काही छोटा नाही आहे. सो आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी फुलं वगैरे आलेत आणि सगळीकडे अशा वेली वगैरे गेल्यात. सो तुम्ही बघू शकता. आणि चिबडामध्ये पण बरेच प्रकार असतात. काही चिबूड असे हे आता तुम्ही हा बघू शकता, हा ना आता लांब आहे. काही असे बसके असतात म्हणजे भोपळ्यासारखे असे पण असतात, काही पूर्ण हिरवट असतात, बघू शकता. काही तर एकदम लांब लचकसुद्धा असतात. आणि आता तुम्ही इथे बघू शकता, हे बघा छोटे छोटे लागत आहेत. हे बघा इथे तुम्हाला काकडी पण दिसेल. बघा इथे काकडी पण लागते आणि हा आहे चिबूड. सो यांना हात नसतो लावायचा, मी फक्त देठं फक्त वर केल्या. सो ह्यांना हात नसतो लावायचा, मग त्यांची वाढ वगैरे होत नाही असं म्हणतात. सो इथे एक छोटा चिबूड लागतो, इथे एक काकडी लागते. सो इथे चिबूड आणि काकडीची सुद्धा वेल आहे. सो तुम्ही बघू शकता इथे पण, हे बघा इथे पण एक काकडी आहे. सो अशा बऱ्याच वरपर्यंत वेली गेलेल्या आहे. सो हा आहे आपला चिबूड पहिलाच लागलेला, हा बघा. सो म्हटलं आज तुम्हाला दाखवावं. सो हा चिबूड आहे, हे झाकून ठेवूया कारण की रात्री उंदीर वगैरे पण असतात, घुशा फिरतात, परत माकड पण घराजवळ यायला लागतात त्याच्यामुळे. सो इथे असा झाकून ठेवलेला आहे जेणेकरून कोणी येऊन खाऊ नये यासाठी. सो कसं वाटलं तुम्हाला नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. तुम्ही बघू शकता छोटं छोटं तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल, पाऊस पडतो आहे त्याचा. सो हे बघा इथे ना एक भोपळा पण धरतोय, हा बघा एक फूल आले भोपळ्याचं. सो भोपळा पण इथे आहे.
सो मला ना जाता जाता एक फुलं दिसतात, ही बघा येल्लो कलरचे गोंडे आहेत सिंगलमध्ये. हे बघा किती मस्त मस्त आहेत. आणि आता हा सीझन आहे, म्हणजे आता घटस्थापना वगैरे आहे, तर आमच्याकडे कोकणात घटी वगैरे असं म्हणतात. तर घटींचे नऊ दिवस असतं ते, तर त्यात ना नऊ माळी करून देवाला घातल्या जातात, म्हणजे उ अशा उभ्या केल्या जातात. सो हे आहेत नवरात्रीचे नऊ दिवस. सो तेव्हा ही फुलं जास्ती वापरली जातात हार वगैरे बनवायला. सो ही आहेत गोंड्याची फुलं, पण गोंड्यामध्ये पण खूप साऱ्या जाती आहेत, तुम्हाला माहितीच असतील, जसं की डबलमध्ये आहे, आता हा सिंगल आहे, ही सिंगल पाकळी आहे, तुम्ही बघू शकता. इकडे आता मला जाता जाता एक चिबूड दिसतोय, आत आहे पण खूप. सो हे बघा इथे सुद्धा, हे बघा इथे हा ऑरेंज कलर आहे, हा बघा एक. सो पाऊस जोरात आलाय. सो अशा बऱ्याच प्रकारची फुलं आहेत. आता नवरात्र आहे, सो नवरात्रीमध्ये कोकणामध्ये घटी बसवले जातात, तर नऊ दिवस फुलांच्या माळी घातल्या जातात, तर त्यासाठी ह्या फुलांचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो. गोंडे वगैरे हे बघा इथं आता कळ्या वगैरे पण तुम्हाला दिसतील इकडे आल्यात, आणि पाऊस पण आलाय. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो आज असं काही जास्ती नाही आहे. सो बघा इथे सुद्धा तुम्हाला दिसतील काकड्या, हा बघा इथे पण आहेत लागल्यात. सो पूर्ण वेली झाल्यात आणि गवतसुद्धा झालं आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असंच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.